जय भवानी,
जय शिवाजी
हर हर
महादेव,
जय श्रीराम.
जय श्रीराम. ये देखो सीन, नजारा देखो, अभी गायब हो जाएगा एक मिनट में, सब जाएगा, गया सब गया. <laughs> भेल आहे,
बेल बेल तीस रुपये प्लेट, तीस रुपये प्लेट. चला चला, आताच का मुरमुरा, शेंग, चना, वाटाणे.
लावेल तो का लावेल. तुला जेवण कसं वाटलं आपलं?
जेवण तर अप्रतिम आहे, कारण की आप आपल्याला अशा जेवणाची सवय नाही, पण मस्त आहे. टेस्ट बी एकदम माहीत मस्त आहे. कोणी पण आले तरी सहजासहजी खाऊ शकतो. ज्वारीची भाकरी आणि चिकन. तर कधी आले या भाऊंचा नंबर देतो, विजिट करा आणि बिंदास या, ते तुम्हाला गाईड पण करून देणार.
दाखवत.
Maharashtra top forest is Kalsubai.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे महाराष्ट्रातील सर्व उंच सर्वात मोठा उंच शिखर आहे कळसुबाई, तिथे जाणार आहे. तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपला ताफा बघू शकता तुम्ही, सगळा निघलेला आहे.
तापा सुटलेला आहे.
चला
आपण डायरेक्ट तिकडेच भेटल. महाराष्ट्र
तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि सगळा तुम्हाला दाखवतो.
Maharashtra top forest is Kalsubai. Chhatrapati Shivaji Maharaj की.
जय जय शिवाजी, गणपती बाप्पा. तर गाई चला, आता आपली सुरुवात झालेली आहे मस्तपैकी. तर भेटलो मला डायरेक्ट तिकडे गेल्यावर. गाईज आता आम्ही दोन घंटे रनिंग केले आणि थांबले कसारा घाटामध्ये आणि
मॅप बघता आता किती बाकी आहे क्या? अरे पोचतच नाही एवढा भारी रस्ता सपा सब आल्यावर
यांना चहा प्यायचा आहे. तर सगळी बसली आणि मस्तपैकी बघू शकता तुम्ही, फुल जोरान ट्रेक करायचा आहे ना, थांबाचा नाही बोलत राहुल, थांबाचा नाही ना.
बिना अजिबात थांबायचा नाही, रुकेगा नाही और झुकेगा नाही.
हे बघा मित्रांनो, आपला स्क्वॉड आता मोकला आले गाईज. कसं वाटतं भाई रुपया?
चलो. तर गाईज आता आम्ही आलेलो आहे बारी गावामध्ये, कळसुबाई डोंगराच्या खाली हा गाव आहे, या गावातून जायला लागतं.
ये
आणि आपला मित्र आहे, त्यांच्या घरी ते काका जॉबला होते आणि आता आम्ही त्यांच्या घरी आहे. मस्तपैकी जेवण करू आणि मग ट्रेकिंग चालू करू. आणि आपला आपल्या गावामध्ये ना राहिलेले आहेत ते, आणि
जॉबला कुठे होते ते पण सांग. विशेष म्हणजे ते आपल्या इकडे आलेले होते.
म्हणून आता आपण त्यांच्या घरी आलोय ना.
हा, आपण त्यांच्या इकडे आलेलो आहे.
आता आपण जेवू आणि
आता ते आपल्या लोणार नगरीत आलतो, आता आपण त्यांच्या नगरीत आलेलो आहे. हाय गाई,
तर गाईज चला मस्तपैकी जेवण वगैरे करू आणि निघू. गाईज मस्तपैकी आपण जेवायला घेतलेलं आहे सगळ्यांनी, बघू शकता इकडं चिल्ली आहे इकडं
हे बघा, पनीर चिल्ली, चटणी, भाकरी एकदम जकास.
आणि सगळा ओके मध्ये गँग आपली बसलेले आहे, बघू शकता.
हा चपात्या पण दाखव ना त्याच्या.
तीन चपात्या खाल्ली आहे ना आता स्टार्ट केल्या गेल्या.
चिल्ली आणि चटणी आणि भाकड्या ना गाई.
तर गाईज मस्तपैकी जेवू आणि आराम करू थोडा आणि निघू ट्रॅकिंगला.
बऱ्याच दिवसाचा प्लॅन सक्सेस झालेला आहे. एक दोन तीन.
चांगल्या बोले ना राहुल बोले.
बऱ्याच दिवसाचा प्लॅन होता.
बकरी बकरी बकरा बोले.
तर गाईज आता वाजलेले आहेत सव्वा बारा आणि आता आम्ही ट्रॅक चालू केलेला आहे. ट्रेक चालू केलेला आहे चढायला आणि बघू शकता आपली ताफा इकडे गँग. चला आता चालू झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा. चला ये ये दादा आपल्या सोडायला आले. चला येतो. चला गाईज आता रात्रीचा ट्रेक आहे, बघूया कसा अनुभव आहे रात्रीचा. पहिल्यांदाच अनुभव आहे रात्रीचा ट्रेक करतोय आपण.
हे धर ना, कुठं ठेवशील माहिती आहे का?
फुल जंगलातले आणि रानातले झालेले आहेत बा बघा.
इथं ठेव असा, म्हणजे तुला टेन्शन नाही. मी थोडं काय बनवता, असं ठेव, टेन्शन नाही.
चलो बाबा कालू किंग,
चलो गाई,
सवारी निकाली है हमारी सवारी.
महाराष्ट्राच्या टॉपच्या शिखरावर चालल्या भाऊ.
चला गँग मुठे पकडायला झाले सगळी, मुठे पकडायला बॅटऱ्या घेऊन. तर मित्रांनो फुल रात्र पडलेले आहे आणि सगळा सामसूम झालेला आहे आणि आम्ही बघू शकता एवढ्या मोठ्या जंगलातून चाललेलो आहे ट्रेकिंगसाठी. बघूया पा पाऊस तर नाही आला पाहिजे, पाऊस आला तर पूर्ण वाट लागेल सगळी आमची. आणि दम सुद्धा लागलेला आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज के हर हर. रात्रीचा थरारक अनुभव पहिल्यांदाच. काय कालू किंग काय बोलशील
पहिल्यांदा नको बोलू, रात्रीचा ट्रेक पहिल्यांदा बोल.
मग? रात्रीचा ट्रेक पहिल्यांदाच ना मग
तसं ट्रेक केलं ना मी, रात्रीचा ट्रेक पहिल्यांदाच आहे.
तुला आताच घाम फुटला.
लय डेंजर आहे ट्रेक.
आणि उद्याचा आपला दृश्य ऐतिहासिक दिवस बघायचा आहे, सुवर्ण दिवस उद्या.
जर काय बघायचं असेल तर काहीतरी सोडावं लागते, त्या बदला हा ट्रेक करावा लागेल.
<laughs>
चल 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 चल.
काहीतरी बघण्यासाठी.
घे ना याला, घे ना.
चला
बेडकाला.
यो बघा, रात्रीचा पाहुणा भेटलेला आम्हाला, पाहुणा.
पहिला पहिला पाहुणा.
अजून काय काय भेटतो बघूया जंगलामध्ये.
हा इथं बसूया.
पण थोडं चाललेलो आहे, ट्रेक केलेलं आहे आणि पायथ्याशी आलेलो आहे आपण. आणि इकडे बघू शकता छोटासा मंदिर आहे. तर पहिले मंदिरामध्ये जाऊन येऊ, बघू काय आहे, बघून येऊ. पाऊस सुद्धा आलेला आहे आता थोडा थोडा. आणि राहुल आपला थकलेला आहे, साप ओला चिंबून आलेला आहे, घाम फुटलेला आहे फुल.
काही बोलू शकत नाही. उद्या डायरेक्ट
आणि बघू शकता आपला छोटासा मंदिर आहे पायथ्याशी आणि ते देखील आपण बघणार आहे. आणि बघू शकता मंदिर आलेलं आहे बघा.
घे ना ब्लॉग
रात्रीचं दीड वाजलंय आणि बघू शकता तुम्ही लिमका घेतलेला आहे प्यायला.
बाब्या
आणि बघा सगळ्यांची हालत कशी झाली, पाणी पण भरतो. आणि कालो किंग बघा साप अंग अंघोळ केल्यासारखे काम आहे.
याला बोलतात पाणी. घे रे इकडे.
लिमका पिओ, एनर्जी ड्रिंक लावो.
मस्त काम आहे.
<laughs> कशी मजा आहे ट्रॅकला.
वापस यायचा असेल तर फोन करू नका.
<laughs> सगळा बघा,
हे बघ, या दाखव.
या आणि या बघ.
बुटांची हालत बघा, हे बघा. पण आता काय बोलतो, सुव सुव सुवर्ण क्षण बघायचं आहे बोलल्यावर आता काहीतरी करायला लागलच, त्याशिवाय सुवर्ण क्षण दिसणार नाही आपल्याला.
ए अमूल माचो बडे आराम से. एक रे पहिले बाटली मामा बाटली पे त्याच लागला.
आणि बघूया, पाणी पडला नाही माझ्या अजिबात, नाहीतर खूप मजा येणार आहे.
थांब ना, नाग्या बात के.
ती बघ, आई बघ तिथे त्या आईला.
तर बघूया पुढे काय काय होतं. वरती मध्यभागी आलोय आणि पायऱ्या लागलेल्या आहेत चढण्यासाठी, बघू शकता खतरा काम आहे. नाईटचा थरार नक्की अनुभवला या एक दिवस.
ब्लॉग चालू ठेव, शिड्या लागल्या. ब्लॉग चालू ठेव, शिड्या
आता थोड्याच वेळात शिडीला शिड्या पण लागणार आहेत आपल्याला चढण्यासाठी. चार ते पाच शिड्या आहेत. हा, हे बघा पुढे शिडी दिसते. तर मित्रांनो बघू शकता फुल हवा सुद्धा सुटली आहे, मस्त गार गार वाटतं. रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि शिडी सुद्धा लागलेले,
आल्यासारख्या लागा हवा आल्यासारख्या
फुल दम लागलेला आहे,
हवेचा अनुभव घेतला. ही ओरिजिनल हवा, अशी हवा एसी मध्ये पण नाही भेटत.
फुल थंडगार. आता शिडीवरून आपण वरती जाऊ. चला चला मोबाईल ठेवतो आता. गाई आता आम्ही पोहोचतोय वरती आणि हवा देखील भरपूर आहे आणि आपली गँग बघा इथे काही दिसत नाही. हवा बघू शकता, फुल हवा आहे, फुल हवा दुकाना बघू शकता. इकडे मंदिर आहे, बघा कसं आहे, काही दिसत नाही, फुल दुकान आहे ना, फुल हवा सुद्धा आहे. बघूया, शिक्षण दिसणार आहे आपल्याला, बघूया, दाखवतो तुम्हाला पण.
मग खालती बस ना.
गाई बघूया भेटते का आपली गॅस. गॅस भेटले.
काय चला
छत्रपती शिवाजी महाराज के
जय भवानी.
जय शिवाजी. वा, फुल हवाय फुल.
गरम होतंय आराम. चांगले बोले.
आणि मंदिर देखील बघू शकता, या साईडला मंदिर आहे आणि पब्लिक देखील भरपूर आहे. सूर्य देवताची वाट बघत आहे पण नाराज केलेलं आहे त्याने आपल्याला आज. सूर्यदेवता काय अजून निघले नाही आणि पब्लिक पण काही जात नाही अजून. सूर्य येईल तोपर्यंत जायचंच नाही घरी. हा राहुल, सूर्यदेवता बघून जायचा,
लास्टला इथं राहावा थंडीतल्या
लास्टला वस्ती राव परत. फुल क्राऊड आहे आज.
पासून थांबलेलो या बघायला.
चला रे, आला परत आला.
वरती बघायला भेटला नाही, पण खाली येऊन बघायला भेटला. आता
काही सीन बघायचा होता तो पाच सेकंद बघला फक्त ना परत गेला लगेच, मोबाईल काढायच्या आत लगेच गेला सीन. तर चला आता आपण निघू मस्त खाली, खाली उतराच्या दिशेने निघू आता आपण. ओ हो हो हो.
काही बघू शकता, क्लिअर झालेला आहे.
बोंबला रे बोंबला. मित्रांनो,
छत्रपती शिवाजी महाराज के
जय जय भवानी,
जय.
हर हर
शिवाजी महादेव,
जय श्रीराम.
जय श्रीराम. ये देखो सीन, नजारा देखो, अभी गायब हो जाएगा एक मिनट में, सब जाएगा, गया सब गया. <laughs> ये देखो सब गायब होंगे अभी. अब असा काम आहे गाड्या हो. कडक सुटलेले एकदम निस्ता. ओ हो हो, ये देखो नजारा कैसा है. तर मित्रांनो चला आता आपण सिटी उतरत आहे आणि भरपूर मोठी सिटी आहे.
नाही, आम्ही या उतरता जिना, आम्ही जिना उतरता, यो शिरी उतरता, आम्ही जिना उतरता.
आणि इकडे बघू शकता राहुल घाबरलेला आहे जरा. <laughs> राहुलजी जरा उसकलेली आहे,
कारण मी
पाय सटकला तर राहुल पण सटकला.
अरे लगीन नाही आला अजून,
कोण देईल?
बघू ना कुठे तरी भेटली तर भेटली.
हो ये देखो क्लास, हो सोडका.
अरे आम्हाला उतरू द्या आधी, मग ते काय द्यायचंय.
या दुसऱ्यांना खाऊ नका देऊया.
काहीच आता मस्तपैकी थोडासा आराम करत लावले. आणि इकडं बघा चिवडा बनवले, भेल आहे.
बेल बेल तीस रुपये प्लेट, तीस रुपये प्लेट. चला चला, आताच का मुरमुरा, शेंग, चना, वाटाणे.
लावेल तो का लावेल तो काल. इकडे बघा सगळं कटाळल्या ना आता. आता एकमेकाला शिवा देतात. <laughs> आता यांनी अंगला यो झाला, यांनी अंगला त्या झाला, मी अंगला माझा नाही ऐकला, याचा नाही ऐकला. बघू आता काय अजून किती शिवा देतात एकमेकाला बघू. शिवा दाखवीत नाही तुम्हाला याच्यात. लय बेकार पोरा ती, फार बिघडल्या नाही हो बघ. अ मुज्या
चांगल्या बोले.
एडिट करतो व्हिडिओ झाल्यात त्या लगेच posting.
मग लगेच टाकतो का?
This is the Instagram, फॉलो करा,
Like करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करला.
विसरू नका.
तर गाईज पोचलेलो आहे खाले मस्त. आणि इकडं बघू शकता तुम्ही श्रीखंड आणि ब्रेड घेतल्यान, नुसतं बी लागले. आणि हो बघ नुसतं खा खा खाया तोंड वासले याला, घास लागले घास लागले याला घास लागले हो पालाला.
भाई माझा पहिला आहे ना भाई, ज्या आला मी लावला बी नाही अजून.
कोणी बोलले
यो बघ यांनी पाच सहा खाल्ले असतील.
काय ब्रेड पाव एकदम श्रीखंड लावून टकाटक काढलेला आहे.
किती खाल्ला आता पण खरा सांगा, खरा सांग.
पहिलाच आहे ना बाबा, अजून एक घेता ना, मी कुठे नाही बोललो.
त्याला खोटा असं रे तू. कशी आपली ट्रेकिंग कशी झाली ना?
एक नंबर.
तुम्हाला पण कोणाला यायचं असेल तर बिना चपलीच्या येऊ नका, बुटां
येऊ नका ना पावसाळ्याने येऊ नका, उन्हाळ्याने एकदम भारी आहे, पण पावसाळ्याने आम्ही आलो.
पावसाळ्यामध्ये येऊ नका, पावसामुळे वाट लागतं.
हा वाट लागते फक्त एवढाच. काय असं बघा काय विशेष नाही आहे, बघा का भरपूर, फक्त मजा राडा डायरेक्ट.
पण बाकी खूप मजा.
असे असे जर तुमच्या टीम मध्ये असतील तर बिलकुल घेऊन आणू नका त्यांना, कारण त्यांना त्यांना मग तुम्ही नाही आलेलेच बरा.
टप्प <laughs> काय काय काम नाही
ठीक आहे, आमची डोंगराव कंडासरीच बघा तुम्ही.
तर आ कोणच्या का असेल.
ह्याच्यात
<laughs>
म्हणजे कसं
गाई झोप घेऊन उठल्या ना आता बी लागले ना का पाडणार पाच पाच सहा सहा चपात्या खातील. ध धवतील अरे गरीबाला धवतील नाही पुरा करतील. यो बकासूर बघ इकडे, बकासूरला बघा ना या लेका हो.
बाजरीची भाकरी आहे ना.
<laughs> बाबा कसं वाटतं तुला जेवण, कसं वाटलं आपलं?
जेवण तर अप्रतिम आहे, कारण की आप आपल्याला अशा जेवणाची सवय नाही, पण मस्त आहे, टेस्ट बी एकदम माहीत मस्त आहे. कोणी पण आले तरी सहजासहजी खाऊ शकतो. ज्वारीची भाकरी आणि चिकन. तर कधी आले या भाऊंचा नंबर देतो, विजिट करा आणि बिंदास या, ते तुम्हाला गाईड पण करून देणार.
मनीष ते झिंझिना का?
चिंचणी.
चला गाईज फुल जेवू आता दाबून.
हा, आणतो आणतो.